Mauli, आपको अच्छा लगता है?
मैं दस बार किया, क्यों नहीं अच्छा लगेगा बोलो।
दस वारी क्या? एक नंबर.
एक एकनाथ महाराज ने बोला सारा सिपाही सारा पंढरी की वारी, और दूसरा सा, साधना नहीं करना तो vitthal का नाम के ऊपर ध्यान देना और vitthal भाव से हृदय में रखना, ऐसा बोला।
वाटर.
तो इसलिए बारी करना है।
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी mauli. मी Nandesh Pacharne आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनेलवर. वारी पंढरीची दोन हजार चोवीस ही नवीन सिरीज आपण सुरू करत आहोत. पंढरीची वारी म्हणजे महाराष्ट्रात साजरा होणारा एक मोठा सणच. हा सण म्हणजे फक्त हरिनामाचा गजर आणि पांडुरंगाची निस्सीम भक्ती होय. आषाढाची चाहूल लागताच मनाला ओढ लागते ती पंढरीच्या वारीची. हरिमय झालेले असंख्य वारकरी कित्येक किलोमीटरचा रस्ता तोडत त्या पांडुरंग परमात्म्याला पाहण्यासाठी जातात आणि हा अनुपम सोहळा उभा महाराष्ट्र तल्लीन होऊन पाहत असतो. ज्ञानबा तुकाराम नामाचा गजर करत आता पालख्या pandharpurच्या दिशेने निघाल्या आहेत. हा पंढरीचा पांडुरंग म्हणजे अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत. ही पंढरीची वारी हजारो वर्षे अविरत सुरू आहे आणि ती पुढे अशीच सुरू राहील. हा वारीचा सोहळा कसा असतो हे अनुभवण्याची माझी फार इच्छा होती. संपूर्ण वारीचे नियोजन कसे होत असेल, लाखो वारकऱ्यांना एकत्रित घेऊन अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने हे वारकरी कसे चालत असतील, लाखो वारकऱ्यांची जेवण्याची व झोपण्याची व्यवस्था कशी होत असेल, यासारखे अनेक प्रश्न मला पडले होते. त्यामुळे मी प्रत्यक्ष वारीचा एक भाग होण्याचं ठरवलं. दोन हजार बावीस मध्ये मी पहिल्यांदा वारीत सहभागी झालो. सासवड ते pandharpur असे एकूण सोळा दिवस मी वारीमध्ये चालत होतो. वारीत चालत असताना मला अनेक प्रश्नांची उत्तरे उलगडत गेली. वारी हा आनंदाचा सोहळा आहे. वारीतील मुख्य आकर्षण म्हणजे रिंगण सोहळा होय. लाखो वारकऱ्यांच्या गर्दीत माऊलींचा अश्व वायू वेगाने पालखीला रिंगण घालतो. सोहळ्यादरम्यान कोण फुगडी घालतो, कोण सूर्यनमस्कार घालतो, तर कोण काय काय करतो ते सांगता येणार नाही. फुगड्यांचे सुद्धा एवढे प्रकार असतात हे मला वारीत आल्यानंतरच समजले. वारीमध्ये महाराष्ट्र व आसपासच्या राज्यातून वारकरी सहभागी होतात. आपल्या भारतात pandharpur हे एकमेव देवस्थान आहे जेथे देवाच्या मूर्तीला स्पर्श करू दिला जातो. आपण पांडुरंगाची मूर्ती पाहिलीच असेल. पांडुरंगाच्या चरणांची झीज झाली आहे. ही झीज पांडुरंगाच्या चरणाला जे वारकरी दर्शनासाठी येतात त्यांनी स्पर्श करून करून झाले.
अशा भगवंताच्या भक्तीत केवळ भारतीयच नव्हे तर परदेशी नागरिक सुद्धा रंगले आहेत. वारीत चालत असताना या परदेशी माऊली मला दिसल्या. त्यांनी छान साडी नेसली होती. कपाळावर गंध, गळ्यात टाळ आणि मुखात विठ्ठलाचे नाव. वारकऱ्यांशी त्या अगदी आपलेपणाने गप्पा मारत होत्या. याच संधीचा फायदा घेऊन मी त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. संवादादरम्यान माझ्या लक्षात आले की त्यांची पांडुरंगावर निस्सीम भक्ती आहे. वारकरी आणि शेतकऱ्यांविषयी त्यांना आपुलकी आहे. आणि हो, या माऊली मराठीही छान बोलतात. तर चला बघूयात या माऊली काय बोलतात.
महाराजा में थे कसं कि मंगल कार्यालय में? महाराज तुम उधर हरी नहीं नहीं, हम स्कूल में थे, श्रीराम स्कूल में। तीन तीन पार्ट थे। हाँ, हम श्रीरामपुर शाले में स्कूल में थे।
हाँ, ओके।
ओके, सब अच्छा था। हाँ। पूरा गिर गए हैं तो गाड़ी से आ रहे हैं, रेस्ट रिजर्व में
mauli, आपको अच्छा लगता है?
मैं दस बार ही किया, क्यों नहीं अच्छा लगा बोलो?
दस वारी किया? एक नंबर.
दसवीं बारी है पूरे, लेकिन मैं मैं आलंदी से नहीं, मैं सासपत से शुरू किया, आलंदी से बस्तान से नहीं।
पूरे.
मैं चिकित्सालय इतना गर्दी, पुणे में भजन नहीं, सारी गर्दी, तो सासपत से अच्छा भजन होता है।
mauli, आपको क्या लगता है, वारी करनी चाहिए? आप जैसे और जो बाहर गांव से आते हैं उन्होंने
जरूर वारी करना चाहिए, इसलिए नहीं तो लोग अपने संसार डूब जाते हैं। vitthal ने बोला वारकरी के लिए, वो तो भोले लोग हैं, सा, बहुत साधारण लोग हैं, किसान लोग हैं, उनके काम ज्यादा है, वो ऐसा योगी लोग तो नहीं है। और vitthal ने बोला मुझे हृदय में रख दो और दो बार कम से कम वारी में आ जाओ, तो रिचार्ज हो जाता है।
बोला
वो तो योगी लोग नहीं है, वो तो हर दिन तो ज्यादा काम है, समझ लिया।
रिचार्ज होता है. बराबर.
तीस नंबर, इसलिए वारी जरूर करना है, नहीं तो लोग तो सब भूल जाएंगे संसार में, बच्चे वही है, वारी जाना है।
ओके. रामकृष्ण हरी.
एक एक नाथ महाराज ने बोला सारा की पैसारा पंढरी की वारी, और दूसरा सा, साधना नहीं करना तो vitthal का नाम के ऊपर ध्यान देना और vitthal भाव से हृदय में रखना, ऐसा बोला।
वाट.
तो इसलिए वारी करना है।
रामकृष्ण हरी.
या माऊलींचे उत्तर ऐकून मी खूप भारावून गेलो. यांनीही माझी संस्कृती, माझी परंपरा आणि माझी वारी स्वीकारल्यामुळे हे सारे मला अगदी जवळचे वाटू लागले आहे. महाराष्ट्र म्हणजे संतांची भूमी. या भूमीत अनेक थोर संत होऊन गेले. भक्तासाठी देव युगे अठ्ठावीस विटेवरी उभा आहे असे उदाहरण आपल्याला इतरत्र कुठेही पाहायला मिळणार नाही. अशा थोर भूमीत माझा जन्म झाला म्हणून मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो आणि यापुढेही माझा जन्म याच भूमीत व्हावा अशी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. वारी पंढरीची दोन हजार चोवीसच्या माध्यमातून या वर्षी देखील मी पंढरीला जाणार आहे. तर वारीतील संस्कृती, परंपरा, अभंग, फुगडी, रिंगण यासारख्या गोष्टी जास्तीत जास्त आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मी करणार आहे. मला अशी आशा आहे की हा व्हिडिओ देखील आपल्याला आवडला असेल. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हे Nandesh Pacharne YouTube channel subscribe करा. धन्यवाद mauli. रामकृष्ण हरी.